श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी करत आहे पंजेरी बालगोपालसाठी, म्हणजे आपल्या कृष्णदेवा कृष्णासाठी पंजेरी करत आहे. तर मी घेतलं आहे एक वाटी धने भाजलेले आहे ती धने, आणि अर्धी वाटी साखर, बदाम, काजू आणि ढिंक आणि खोबऱ्याचं किस. खोबरं होतं त्याला जरा किस किसून घेतलेलं आहे. तर चला मग दाखवते तुम्हाला पंजेरी कसं तयार करायचं. हे धने भाजलेले आहेत, तर मी आता ह्याला मिक्सरमध्ये पावडर करून घेते. तर हे असं धन्याची पावडर करून घेतलेली आहे. ह्याच्यातच साखर वाटून घेते. दोन चमचा तूप घातलेलं आहे, तर त्याच्यामध्येच घालून घेते मी. हे ढिंक ढिंक भाजून घेते, म्हणजे तळून घेते थोडंसं. ढिंक ढिंक तळून घेत आहे. तुम्ही कशी करता पंजेरी? आम्ही तर असं करतो. ह्याच्यातच घालूया बदाम, थोडं तूप राहिलेलं आहे. बदाम बी तळाचं झालेलं आहे. मी काजू घालते, काजू सुद्धा तळून घेते ह्याच्यातच. काजू सुद्धा तळाचं झालेलं आहे. आम्ही एकच वाटी प्रमाण करणार आहे पंजेरी, कारण काजलला नाही आवडत, मला आवडती. माझ्या एकटी पुरतंच आता देवाला निवद भोग दाखवल्यावर ह्याच्यातच घालून घेते खोबरं, ह्यामध्येच घालून घेते पंजेरी. गॅस बंद केलेला आहे, धने पावडर घालून घालून घेतलेला आहे. गॅस कढई गरम आहे, मग त्याच्यातच मी ते खोबऱ्या खोबरं भाजताना त्याच्यातच मी धने पावडर घालून घेतलेली आहे, धन्याची पावडर. आता काजू बदाम बारीक थोडे जरा दोन तुकडे करून ह्याच्यात घालूया. आणि हे थंड झाल्यावर हे थंड झाल्यावर मग साखर मिसळायची आहे, साखर पावडर. आणि बदामचे तुकडे आणि काजूचे तुकडे झालेले आहेत, आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. आणि त्याच्याबरोबर आपलं हे का ढिंक तळून घेतलं ते बी घालून घेऊया. हे सगळं मिक्स करून घेतलं. साखर हे जरा अजून थोडं हलकंसं गरम आहे गरम आहे मग नंतर ना साखर घालूया, नाहीतर साखर पिघळून जाईल त्यात. हे थंड झालेलं आहे, कढई थंड झालेली आहे, त्यात मिसळत आहे साखर, वाटलेली साखर. साखराला वाटून घेतलं होतं ना, तर ते वाटून घेतलेलं आहे. तर काजल मिक्स करून घेत आहे. उसमें मिश्री मिला.
काजलनं खडी साखर मिसळून घेतली आणि ही आमची झाली पंजेरी तयार. गो बालगोपाळचं फेवरेट म्हणजे हे कृष्णाला खूपच फेवरेट आहे. तर हे बालगोपाळला खूप आणि तुळशीशिवाय तर अधुरा आहे. तर तुळस ठेवलेली आहे काजलने, तर देवाचा प्रसाद निघालेला आहे.
हे बघ मम्मी.
हां ठीक आहे, निकाल पंचामृतच्या बाजूला.
मम्मी हे चाळीस रुपयाला माखन.
हा बेटा, आता सगळं महागच राहणार. राहू दे, ढक त्याला. सा खडी साखर घालून ठेव म्हणजे खराब होत नाही. आपल्यात फ्रीज नाही आहे लोणी काढायला, मग करायचं काय? लोणी चाळीस रुपयाला डब्बे आणले तेवढंच आहे. शक्कर डाल के मोठी साखर घालून ठेव, खडी साखर म्हणजे खराब होत नाही. संध्याकाळी वाटीत काढायला येत आहे. ठेव, अभिषेक कर, पंचामृत तयार कर.
हां.
काजलने घेतलेली आहे तूप एक मोठा चमचा भरून आणि खडी साखर, दूध दूध घेतलेली आहे. घी तूप झालं, तुपानंतर ना मिश्री झाली, मिश्री म्हणजे मोठी खडी साखर. आता घेतली आहे तिनं दूध, दही, दही घातलेला आहे. बस का शहद डाल भूल गई. मध आप सब अच्छे से मिला दे, सगळं मिळून घे, मिसळून घे.
हां. हे बघा पंचामृत तयार झालेलं आहे. तयार झालंय.
हा तुळशी सोड. पंचामृत तयार झालेला आहे, काजलने तयार केलेले आहे. हे बघा पंचामृत, तुळशी तुळशीच्या पत्त्याशिवाय अधुरा आहे हे. तर आता मी करत आहे बाळाला म्हणजे ह्या कृष्णाला एका कृष्णाला आता एका ह्याच्यामध्ये मी झाकून ठेवते आणि एक रुपयाच्या शिक्क्यानंच करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण असं घर करून कृष्णाला ठेवायचं आहे. दोन कृष्ण असले तर एका कृष्णाला बारकं क बघून घ्यायचं, नाहीतर बी आपण काय करू शकतो, नाहीतर काय करायचं, असं मी आता हे सगळं असं काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कृष्णाला ठेवणार आहे. म्हणजे आपला कृष्णाचा जन्म आपल्याला बारा वाजता करायचा आहे. तर नाहीतर मग काय करायचं, जर कृष्ण जर छोटा नसेल तर आपण काय करायचं की फुलामध्ये म्हणजे हे असे काहीतरी टोपलं बिपलं काहीतरी घ्यायचं आणि याच्यात फुलं ठेवायची. फुलं ठेवून ह्याच्यामध्ये बाळगोपाळला म्हणजे कृष्णाला ठेवून त्याचा जन्मसुद्धा करू शकतो, त्याला चांगल्या प्रकारे झाकून.
आता हे एक रुपयाचा सिक्का आणि हे गोपाळ ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. ही काकडी ह्याला इथं ठेवून आता ह्याला झाकून घेऊया, म्हणजे ह्यांचा जन्म करूया. आता आता नाही बाराला, आता सहा वाजलेले आहेत. अशा प्रकारे ठेवायचं. एक रुपयाचा सिक्का, एक रुपये का सिक्का रख हां रख, एक रुपये का सिक्का.
इधर.
त्यांचा जन्म करते. आता यांना झाकून ठेवते. आता वाजलेले आहे ती सहा. हर साल करती ना वैसाच कर. अशा प्रकारे झाकून ठेवलेला आहे. आता बारा वाजता जेव्हा कृष्णाचा जन्म होतो तोपर्यंत संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करून घेते, म्हणजे रात्रीचं. परत मग देवाकडे एकदा बाळगोपाळचा जन्म झाला म्हणजे मग काही सुधरत नाही, तर टाईम कधी निघून जातो माहीत पडत नाही. तर आता तर तोपर्यंत बारा वाजेपर्यंत माझे दुसरे कामं करून घेते मी. तर मी झालेली आहे तयार, साधं सिंपलच तयार झालेले आहे. रात्रीचे बारा वाजलेत आणि काजल करत आहे अभिषेकची तयारी. तर चला बघूया, बाळगोपाळला आता उठवूया, उ-, उठवायची वेळ झालेली आहे. तर चला दाखवते तुम्हाला. हे बघा, सगळी तयारी करून काजल उभारलेली आहे अभिषेकासाठी. तर चला बालगोपाळला उठवूया आपण आता. काजल उठ. हाती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की. तर कृष्णाचा जन्म झालेला आहे, बारा वाजलेले आहेत. तर मी त्या काकडीमध्ये जे गो गोपाळाला ठेवलं होतं, कृष्णाला ठेवलं होतं, ते काढून घेतलेलं आहे. त्यांना ताटामध्ये प्लेटात ठेवलेलं आहे. आता ते एक रुपयाचा शिक्का त्या काकडीखाली ठेवला होता ना, त्या काकडीच्या ह्याच्यानं, त्या एक रुपयाच्या शिक्कानं मी ते पुढचं जे दांडल राहते, दांडी राहते, तेवढाचाच भाग मी कट करून घेणार आहे त्या एक रुपयाच्या शिक्कानं. त्याचं कारण असं की जेव्हा गर्भामध्ये आपल्या आईच्या आपल्या डिलेवरी होतो त्या टायमाला कसं आपली नाळ, पोटातलं बाळ बाहेर आल्यावर त्याला कशी आपली त्याची नाळ कापतात, तसं कट करतात, त्या प्रकारे त्या समोरचं दंडल असलेलं म्हणजे दांडी असलेल्या काकडी आणून त्याच्यामध्ये त्या गोपाळाला ठेवून तर त्याचं ते पुढचं भाग काढलं म्हणजे तर कृष्णाचा खरोखर जन्म झाल्यासारखा होतो. ही अशी पद्धत खूप जागी आहे. आणि जे मी कट करून ठेवलं होतं ते पुढचं ते कुंड्यामध्ये, कुठल्या बी कुंड्यामध्ये ठेवायचं, इथं तिथं कुठं बी टाकायचं नाही. तर प्लेटामध्ये ठेवलेल्या गणपतीला आणि कृष्णांना, दोन्ही कृष्णां कृष्णांना आता अभिषेक करून घेऊया. पहिले पाण्याने घालून घे, पाण्याने अभिषेक केलेला आहे. मग नंतर आता पंचामृत जे आपण केलं आहे त्याच्यानं त्यांचा अभिषेक करायचा आहे. गणपतीला स्थापना केलेली आहे. पानावर साट्या म्हणजे स्वस्तिक काढून, कुंकाच्या ह्याच्यानं स्वस्तिक काढून त्यांना ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, पानाच्या विड्यावर ठेवलेलं आहे, त्यांची स्थापना केलेली आहे.
आता करत आहे दोन्ही कृष्णांचा अभिषेक, पंचामृतांनी अभिषेक केलेला आहे. आता ह्यांना सुद्धा तयार करून त्यांचा सिंगार करून त्यांना त्यांच्या जागी बसवायचा आहे. जो काकडीतला कृष्ण आहे त्याला खाली बसवणार आहे आणि जो मोठा कृष्ण आहे त्याला पाळण्यात बसवणार आहे. तर चल मग बघूया. तर सिंगार मी जेव्हा तुम्हाला कपडे आणलेलं दाखवलं होतं सिंगाराचं सामान, तर त्यातले मी कानातले चिटकवत आहे. बांगड्या त्यांना घालून घेतलेल्या आहेत, बांगड्या घालून घेतलेला आहे. गळ्यातलं जरा दोरी मोठी झाली होती तर त्याला बारकी करून त्यांच्या गळ्यातलं सुद्धा त्यांना घातलेलं आहे आणि त्यांचा सिंगार करून त्यांना पाळण्यामध्ये बसवलेलं आहे. तर आता काजल त्यांना निवद निवद दाखवत आहे. लाल की जय कन्हैया लाल की, हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. तर हे बघा आमची झालेली आहे बालगोपाळाचं बर्थडे, कृष्णाचं बर्थडे झालेला आहे आमच्या. तर आमचा लड्डू गोपाळ तुम्हाला कसा वाटला?
छान वाटलं तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करून सुद्धा सांगा कसं वाटलंय आमचं.
कसा वाटतोय माझा बाळगोपाळ कृष्ण?